गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा येथील अदानी पॉवर प्लांट येथील कामगार मागील पंधरा दिवसांपासून उपोषणाला बसलेले होते. महानिर्मिती कंपनीतील कंत्राटी कामगारांप्रमाणे अदानी वीज केंद्रातील कामगारांना मूळ वेतनात एकोणीस टक्के पगारवाढ तसेच माहे एप्रिल दोन हजार चोवीस पासून ते आजतागायत एरियर्स देण्यात यावा, कंत्राटी कामगारांना देय असलेले विविध भत्त्याचा पगार अदानी पॉवर लिमिटेडच्या कामगारांना देण्यात यावा, अदानी पॉवर लिमिटेडचे नियुक्त कंत्राटदारांना कार्यादेश समाप्त होत असताना निरंतर काम करीत असलेल्या कामगारांस विनाशर्त ग्रॅज्युटीचा पगार अथवा अनुदान राशी देण्यात यावी, अशा विविध मागण्यांना घेऊन कामगार अदानी समोर गेल्या पंधरा दिवसांपासून बसले होते. अखेर भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आंदोलनस्थळी भेट देत अदानी पॉवर प्लांट प्रशासनाशी चर्चा करून मागण्या मान्य झाल्याने आंदोलनाला यश आले. यावेळी कामगारांनी खासदार पडोळे यांचे आभार मानले. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.